नमस्कार सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत बीटरूटचा पराठा. हा बनवण्यासाठी मी बीटरूट साल काढून कापून घेतलंय आणि मी आता त्याला थोडं उकडून घेते. पाणी गरम करायला ठेवलंय, त्यात हे बीट, एकच बीट घेतलंय मी आणि त्यात ते उकडायला टाकते. 10 ते 15 मिनिट आपण त्याला उकडून घेऊया मग व्यवस्थित. बीट उकडत आहे तोपर्यंत आपण त्याच्यासोबत सलाड बनवून घेऊया. त्यासाठी गाजर घेतलंय मी, काकडी, कांदा बारीक चिरून घेते. हे चिरून घेतलेलं आहे एका बाउलमध्ये आपण आता ह्याला काढून घेऊया. गाजर, काकडी, कांदा, कढीपत्ता फोडणीसाठी घेतलाय मी आणि थोडी कोथिंबीर. इकडे आपले बीट्स पण उकडलेले आहेत. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये मी अद्रक, लसूण, एक मिरची आणि थोडं कोथिंबीरीची पेस्ट बनवून घेते. हे बीट उकडून झालेले आहेत, आपण याची सुद्धा पेस्ट बनवून घेऊया. यात मी ऑलरेडी अद्रक लसणाची पेस्ट बनवली होती, त्यातच बनवून घेते. ही पेस्ट बारीक करून घेतलेली आहे आणि आपल्याला त्याला आता चाळणीनं गाळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचे मोठे पार्टिकल निघून जातील. इथं मी कणिक घेतलेली आहे, त्यात थोडासा रवा आणि थोडासा मैदा घालायचा आहे आणि ही जी पेस्ट बनवून घेतलेली आहे ती पण मी ह्याच्यातच घालते. यात आपण आता मीठ टाकूया चवीनुसार, त्यातच हळद, थोडंसं तिखट, एक मिरची टाकली होती मी पेस्टमध्ये म्हणून तिखट थोडं टाकते, धणा जिरा पूड थोडी, थोडासा ओवा. ही प्युरी निघालेली आहे, त्यामध्ये आपण आता हे मळून घेणार आहोत. हे आपलं मळून झालेलं आहे. आता ह्याला मी 5 मिनिटासाठी साईडला ठेवून देते, तोपर्यंत आपण सलाड बनवून घेऊया. ह्या जी चिरून घेतलेल्या भाज्या होत्या, गाजर, काकडी, कांदा, त्यात थोडी कोथिंबीर टाकली आहे, मीठ टाकून घेऊया त्याच्यात चवीनुसार.
थोडं तिखट टाकूया. हिरवी मिरची आवडत असेल तर हिरवी मिरची टाकली तरी छान लागते. आणि याला आता फोडणी देऊया वरून. फोडणीसाठी छोटी कढई ठेवली आहे, तेल घेतले, त्यात मोहरी टाकली आहे थोडीशी. मोहरी उडली की त्यामध्ये आपण थोडेसे जिरे टाकून घेऊया, हिंग आणि कढीपत्ता. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण पराठा बनवूया. आता याचे पराठे बनवून घेऊया. छान बीटचा लाल रंग आलेला आहे. छोटे छोटे बनवून घ्या. याच्या पुऱ्याही छान लागतात, पण थोडं हेल्दी करण्यासाठी मी याचे पराठे बनवते. पातळ असे व्यवस्थित गोल आपण लाटून घेऊया. थोडं तेल लावून घेते वरून. दोन्ही साईडनी मस्त भाजून घ्यायचं याला. आता ही जी कोशिंबीर बनवली आहे ना आपण सलाड, त्यामध्ये थोडंसं मयोनीज टाकून घेते. यात मयोनीज टाकून घेऊया आणि मिक्स करूया. रेग्युलर कोशिंबिरीपेक्षा हे टाकल्यानंतर लहान मुलांना ते जास्त आवडतं. त्याला व्यवस्थित मिक्स करू. आता जो हा पराठा बनवला आहे त्यामध्ये मी हे सलाड भरून घेते. त्याला आपण रोल करून घेऊया व्यवस्थित.
तर हा आपला पराठा तयार आहे विथ लिटल ट्विस्ट. मुलांना नक्की आवडेल, नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर कळवा की मुलांना आवडला का नाही. धन्यवाद.